नाव काय आपलं?
हिराबाई विठ्ठल सुपे.
गाव कोणतं आहे?
आंबोली.
मला सांगा, सध्या काय करता आपण?
आता काय नाही, आता लंगडी झाली, पाय दुखतोय.
अच्छा.
हाय, कधी बोलावलं कोणाचं जाते तिकडं.
बरं बरं मला सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता निवडणुका पुण्यामध्ये येऊन ठेपलेल्या आहेत, तर देवराम शेठ लांडे यांचे सुनबाई माई लांडे, सुनीताताई बोराडे समोरून आहेत, इतर महिला देखील आता उभ्या राहतील, तर याच्यातून आपण कोणाला संधी द्याल?
आमचं मत आहे मायाताईकच.
बरं, माहीत आहे का बरं?
मायाताई म्हणजे पहिल्यापासूनच आहे ते, पहिल्यापासूनच. आता ते आमचा पाठिंबा त्यांना, त्यांचा पाठिंबा आमचा.
त्यांनी कामं काय केली?
कामं केली म्हणजे जिथं नाही तिथं उभं राहिलं ते. कोणाची दसक्रिया असो, मैत असो, लग्न असो, काही पण असो. आता आमच्या महिलांना एवढ्या साड्या दिल्या, लेझिम दिलं, सगळं सगळं काही ते सुविधा त्यांच्यापासूनच आहे ना. मग त्यांच्या आम्ही त्यांना सोडणार नाही कधी.
विकास कामं काय केली आपल्या भागात?
आता हे रस्ता पण त्यांनी केला, ते मंदिराचा रस्ता केला. इकडं सगळी हाय ही कामं त्यांचीच झाल्यात सगळी. परत हे पाईपलाईन पाण्याचं ह्या टेपाच्या वाडीला ते त्यांच्याच हातचं झालंय.
अच्छा, मला सांगा, आता सुनीता बोराडे यांच्याकडे कसं पाहता तुम्ही? सुनीताताई बोराडे यांचा आणि आपला काही जवळून असं काही परिचय?
त्यांचा काही विशेष नाही आणि ती बाई कशी आहे ती पण मी अजून पाहिली नाही.
अच्छा. माईताईंना कसं काय इकडून कसं काय पाठिंबा कसं काय भेटेल?
माहीत आहे म्हणून म्हणजे पहिल्यापासूनच आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला नेहमी असतो ना. मग त्यांची गाणी पण म्हणलेत मायाताईवर.
एखादं म्हणताय का?
साहेबांना हा.
एखादं म्हणा.
एखादा म्हणू. धावत ये ग मायाताय माझ्या बाय, तुझ्या विन मला कोणी नाय मायाताय. शिर ठेवीन चरणी, रूप पायन नयनी, धावत ये ग मायाताय माझ्या बाय, तुझ्या विन मला कोणी नाय मायाताय. जोडोनी या दोन्ही हात, वाट तुझी मी पाहत, धावत ये ग मायाताय माझ्या बाय, तुझ्या विन मला कोणी नाय मायाताय. माझ्या मनाची आवडी माया पुरवावी एवडी, धावत ये ग मायाताय माझ्या बाय, तुझ्या विन मला कोणी नाय मायाताय.
मावशी, आपल्या डोळ्यातून अश्रू आले अक्षरशः. मला सांगा, तुम्ही भावनिक झाल्या आहेत. आता जे मागच्या वेळेस जे वाढदिवसाला जी घटना घडली, तर याच्याकडे कशा दृष्टीने पाहता तुम्ही, त्यांच्या बाबतीत जे घडलेलं आहे?
घडले म्हणजे तो मी तिथंच होते ना, ते माझ्या समोर घडलं, पण ते नव्हता घडायला लागत, पण ते अन्याय केला त्यांनी त्या लोकांनी त्यांच्यावर ना. ते का त्यांनी जाणून केलंय का? त्यांची काही चूक नसताना त्यांना येरवड्याला नेला ना.
अच्छा. निवडणुकीच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्ही कौल कसं द्याल माहित्यांना निवडून देण्यासाठी कसं आहे?
निवडून म्हणजे आता ठरवलंच ना, हे सगळ्या मतं आपण त्यांनाच देणार ना मायाताईला.
धन्यवाद, धन्यवाद.
मग.